सफाई कामगार म्हणून त्रेपन्न लोक काम करतात. हे टेम्पररी लोक आहेत. एका ठेकेदाराच्या अंडर हे करमाळा नगरपालिकेत काम करतात. यात सहा कुशल कर्मचारी आहेत, म्हणजे गाड्या चालवणारी घंटागाडी. अकुशल सत्तेचाळीस लोक आहेत. असे त्रेपन्न लोक करमाळा शहर स्वच्छ ठेवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे चोवीस तास करतात. आणि याचा ठेका एका नाशिकच्या कंपनीला गेली चार पाच वर्षापासून या ठिकाणी करमाळा नगरपालिकेने दिलेला आहे. या प्रत्येक कर्मचाऱ्याला पाठीमागं कुशल कामगारासाठी सहाशे एकोणीस रुपये प्रतिदिन पगार करमाळा नगरपालिका त्या ठेकेदाराला देते आणि सहाशे एकोणऐंशी रुपये घंटागाडी चालवणाऱ्या गाडीला कुशल कामगार म्हणून त्याला सहाशे एकोणऐंशी रुपयांनी पगार दिला जातो. पण हा पगार ठेकेदाराला दिला जातो आणि ठेकेदार त्यातून फक्त केवळ तीनशे तीस रुपये या सफाई कामगारांना देतात. म्हणजे एका कर्मचाऱ्यामागं प्रतिदिन तीनशे रुपये हा ठेकेदार त्या ठिकाणी खातो, भ्रष्टाचार करतो आणि या ठिकाणी करमाळा नगरपालिका त्या ठिकाणी कुठली त्याच्यावर कारवाई करत नाही. आज तर दुर्दैवाची अशी गोष्ट आहे, आज हे सगळे बौद्ध समाजाचे लोक आहेत, शहर स्वच्छ ठेवण्याचं काम करतात. आंबेडकर जयंती तोंडावर आलेली आहे, ह्यांचा वर्षाचा सण आहे आणि गेल्या तीन महिन्यापासून त्या ठेकेदारांनी ह्यांचा पगार केलेला नाही. ह्यांनी वारंवार माननीय सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांना भेटलेले आहेत. मुख्याधिकारी साहेबांनी त्या नाशिकच्या ठेकेदाराला फोन केला की ह्या कर्मचाऱ्यांच्या हातावरचं पोट आहे, त्यांचं वर्षाचं एक सण आलेला आहे, त्यांच्या पगारी करा, तरी तो ठेकेदार याचं ऐकत नाही. या ठिकाणी या निमित्तानं मी सीओ साहेबांना विनंती करणार आहे की त्याचं दहा लाख रुपये डिपॉझिट करमाळा नगरपालिकेकडे आहे, ते नगरपालिकेतलं या ठिकाणी त्याचं डिपॉझिट जप्त करावं आणि त्या दहा लाख रुपयामधून सहाशे एकोणीस रुपयाप्रमाणे या त्रेपन्न कर्मचाऱ्यांना चार महिन्याचा पगार अदा करावा, अशा प्रकारचं पत्र मी आता सीओ साहेबांना दिलेले, लेखी निवेदन केलेले, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले. कारण जे स्वच्छता करणारे कामगार आहेत त्यांच्या घामाच्या पैसे जर हे खात असतील त्याच्यासारखं दुर्दैव नाही. त्या ठेकेदारांनी पन्नास शंभर रुपये खावेत, आम्हाला काय अडचण नाही. सहाशे एकोणीस आहे तर साडे साडेपाचशे रुपयांनी यांना पगार करावा, तीनशे तीस रुपयांनी पगार देतो आणि तीन तीन चार चार महिने पगार देत नाही आणि ह्यांना उत्तर देतो की नगरपालिकेने माझं बिल काढलं नाही. मुळात ठेकेदाराचं काम आहे की नगरपालिकेने त्याचं बिल देऊ अथवा न देऊ, तर कामगारांनी कष्ट केलं, काम केले की दर महिन्याला त्याला पगार देण्याची जबाबदारी ठेकेदाराची आहे. असला उर्मट ठेकेदार जर करमाळ्यात आला तर त्याला चपलीने शिवसेना हाणल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा मी ते ठेकेदाराला बी देतो. आणि या ठिकाणी शिवसाहेबांना सांगतो की गंभीरपणे या प्रकरणाची दखल घ्या. आजच्या आज या सर्व त्रेपन्न कर्मचाऱ्यांचा सहाशे एकोणीस रुपयांनी पगार काढला पाहिजे आणि त्या ठेकेदाराचं दहा लाख रुपये डिपॉझिट जप्त केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही शिवसेनेच्या वतीने केलेली आहे. आणि या ठिकाणी मी एका कर्मचाऱ्याची आपण मुलाखत घ्यावी त्यांना विनंती करू. सांग, सांग, तू सांग, बोला, अन्य सांग काय झालं सांग ना, एक जण सांग की सांग.
आम्ही सदर जवळ बरेच वर्ष झालं आम्ही नाशिकच्या ठेकेदाराकडे काम करतो.
जवळजवळ आमचे त्यांनी तीन महिने झालं पेमेंट दिलं नाही. त्यांना पेमेंटचं विचारला असता तो बिल दिलं नाही किंवा दिल्यानंतर करतो असे ओढवडीचे उत्तर देतो. प्रत्येक वेळेस त्यांची आम्ही ज्या त्यावेळेस गाठ घेतली त्यावेळेस त्यांनी अशी ओढवडीची उत्तरं दिली. आणि हे आ- आमचा सण आला या ह्या हिशोबाने नाही, पण ह्याच्या आधी बऱ्याच वेळेस त्यांनी आमची दोन दोन महिन्यांनीच पेमेंट दिलेलं केलेलं आहे. कधी क- प्रत्येक एका तारखेला त्यांनी पेमेंट असं केलंच नाही. कधी वीस तारखेला, कधी पंचवीस तारखेला असं तो पेमेंट करतो नाशिकचा ठेकेदार.
सहाशे तीस नावाची.
आणि सहाशे एकोणऐंशी रुपये रोज असताना सुद्धा आम्हाला तीनशे तीसनेच पगार दिला जातो. तरी आम्हाला सहाशे एकोणऐंशी रुपये प्रमाणेच पगार सहा सगळ्यांचा मिळावा असं मी सांगतो.